नमस्कार, मी चंद्रकांत धनगर आणि आपण पाहत आहात Lok Dakhal news. मुरबाड तालुक्यातील पस्तीस ग्रामपंचायतींचे निवडणूक निकाल जाहीर. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा नऊ ग्रामपंचायतीवर दावा, तर बाळासाहेबांच्या शिवसेनेचा पंधरा ग्रामपंचायतींवर. बाळासाहेब शिवसेनेच्या दळवी सरांनी दिलेल्या माहितीनुसार पंधरा ग्रामपंचायती शिंदे गटाकडे, तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे तालुका प्रमुख संतोष विशेंच्या म्हणण्यानुसार नऊ ग्रामपंचायती ठाकरे गटाच्या ताब्यात. सूत्रांच्या माहितीनुसार एक काँग्रेस, एक कॉम्रेड, एक अपक्ष तर दोन बहिष्कृत आणि उर्वरित भाजपाच्या पारड्यात पडल्याचा कयास काढला जात आहे. परंतु शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे तालुका प्रमुख व जिल्हा उपप्रमुख यांनी नऊ ग्रामपंचायतीवर भगवा फडकवल्याचे जाहीर केल्याने शिंदे गटाचे सुभाष पवार व भाजपचे आमदार किसन कथोरेंसारख्या बलाढ्य प्रतिस्पर्धींना टक्कर देत नऊ ग्रामपंचायतीवर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने भगवा फडकवल्याने ठाकरे गटाच्या वरिष्ठांकडून व उद्धव ठाकरेंना मानणाऱ्या तालुक्यातील तमाम शिवसैनिकांकडून तालुका प्रमुख संतोष विशे व उपजिल्हा प्रमुख मधुकर घुडे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. साहेब, आपण ह्या आपल्या मिळालेल्या यशाबद्दल काय म्हणाल?
काही ग्रामपंचायती बिनविरोध झालेल्या आहेत आणि बाकी राहिलेल्या सव्वीस ग्रामपंचायतीमध्ये अतिशय चांगला उद्धव साहेब ठाकरे गटाला प्रतिसाद तालुक्यातून भरभरून प्रतिसाद मिळतोय. आमची कल्पनाही नव्हती की एवढ्या ग्रामपंचायत आम्हाला मिळतील, परंतु तालुक्यातील सर्व शिवसैनिकांनी आमच्या बरोबर राहून अतिशय मेहनत घेतली. कानाकोपऱ्यात आम्ही जाऊन गावागावात जाऊन त्या त्या सदस्यांशी चर्चा केली. त्या नेतृत्वाखालीच आम्ही शिवसेनेमध्ये राहून आजची जी परिस्थिती बघितली इलेक्शनमध्ये तर चांगल्या प्रकारचं आम्हाला यश या मुरबाड तालुक्यामध्ये शिवसेनेला मिळालेलं आहे. मी सर्व शिवसैनिका तालुक्याच्या वतीने ज्या ज्या गावामध्ये इलेक्शन होता आणि ज्या ज्या शिवसैनिकांनी आम्हाला मदत केली अशा सर्व शिवसैनिकांचं मी जाहीर अभिनंदन करतो, आभार मानतो. असेच माझ्याबरोबर आमच्या सर्वांच्या बरोबर शिवसैनिकांनी राहून आम्हाला पाठबळ द्यावं. पुढे आम्ही शिवसेना वाढवायचं काम आम्ही निश्चित करू आणि ह्या ठिकाणी भविष्यात येणाऱ्या इलेक्शनमध्ये सुद्धा चांगल्या यशाची अपेक्षा आम्ही सर्वांकडनं करतोय आणि ती त्याने आमच्याबरोबर राहून पुरी करावी अशी मला वाटतं.
साहेब, शिवसेना पक्षामध्ये पडलेली जी फूट आहे आणि त्या फुटीनंतर पहिल्यांदाच मुरबाड तालुक्यामध्ये ग्रामपंचायतची निवडणूक लागली होती, त्या संदर्भात आपण काय बोलाल?
शिवसेना पक्षामध्ये जरी फूट पडली असली परंतु उद्धव साहेबांचे आणि बाळासाहेब ठाकरेंचे जे काय या मुरबाडमधले जे काय कार्यकर्ते आहेत हे निष्ठावंत बाळासाहेबांचे, दिघे साहेबांचे तालमीतून तयार झालेले आणि आता उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करणारे कार्यकर्ते उद्धव साहेबांची एकनिष्ठ आहेत आणि ते कुठेही ते फूट जरी पडली असली तर कुठल्याही गटामध्ये ते गेलेले नाहीत. त्यामुळे जेव्हापासून त्यांना पूर्वीपासून जे छत्रपतींचे मावळे जसे खिंड लढवायचे तशी खिंड लढवायची त्यांची जी सवय आहे तशा पद्धतीनं या ठिकाणचे मावळे काम करतायत. आणि त्या मावळ्यांनी आता या ग्रामपंचायत ज्या पस्तीस लागल्या, पस्तीसमध्ये तीन ग्रामपंचायत या बिनविरोध होत्या आणि बाकीच्या म्हणजे तिथे कोणी प्रशासक नेमले गेले, तिथे कोणी फॉर्म भरले नाही आणि बाकीच्या नऊ ग्रामपंचायत ज्या आहेत तर तिथे त्या बिनविरोध झाल्या आणि उर्वरित ज्या तेवीस ग्रामपंचायत तिथे जी काय आता निवडणूक या ठिकाणी झाली त्या निवडणुकीमध्ये उद्धव साहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाने म्हणजे आम्ही त्या ठिकाणी मी या शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख, माझ्याबरोबर असलेले शिवसेनेचे Santoshji विषय तालुका प्रमुख, शहर प्रमुख पंकज प्रशांत मोरे, पंकज दलाल, विनायक दमने, रमेश कुर्ले आणि बाकी इतर सर्व कार्यकर्ते यांनी जी मेहनत घेतली आणि आम्हाला जे बल दिलं या बलाच्या जीवावरती आम्ही या ठिकाणी नऊ ग्रामपंचायत तेवीस पैकी नऊ ग्रामपंचायत या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा भगवा या ठिकाणी फडकवलेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांनी आम्हाला प्रतिसाद दिला आणि याच्या पुढेही आम्हाला लोकांनी चांगल्या पद्धतीने स्वीकारलेलं आहे आणि पुढे आम्ही चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी वाटचाल करू.
ऑफिसमध्येच बसलोय, ऑफिसमध्ये बसलोय. धन्यवाद, धन्यवाद, thank you. हो ना, तुम्हालाच फोन करत होतो. हो, इथं बा बाईट चालू आहे. हो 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 हां, चांगलं चांगली गोष्ट आहे. हो ना, हो ना, चांगलं. हो, बरोबर बरोबर आहे. हां हां, हो हो, अतिशय चांगली झालेली आहे. हो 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 साहेब, धन्यवाद. हो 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 सर, हो दादा.
आमची व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला जोडून राहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.